पिंपरी चिंचवड शहरातील अनेक सोसायटींमध्ये पाणी शिरल्यानं तिथले नागरिक अडकलेले आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील घरकुल परिसरातील नागरिकांना बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे. 180 घरांचा प्रकल्प असलेल्या घरकुलमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी तुंबलेलं आहे. तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतायत, अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सूरज कसबे. सूरज, पिंपरी चिंचवडमध्ये अनेक सोसायटींमध्ये पाणी शिरलेलं आहे, तिथे नागरिकही अडकलेले आहेत. किती वेळात एनडीआरएफची टीम या नागरिकांचं बचाव कार्य करण्यासाठी पोहोचणार आहे?
किरण, सकाळपासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जो घरकुल प्रकल्प आहे, 180 सोसायटी या घरकुल प्रकल्पामध्ये आहे आणि या सोसायटीची आपण आता परिस्थिती पाहिलं तर या सोसायटीमध्ये पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. पार्किंगमध्ये जी वाहनं उभे आहेत ती वाहनं सुद्धा या पाण्याखाली बुडून गेल्याचं एकूण चित्र पाहायला मिळतंय. प्रत्येक सोसायटीमध्ये 42 फ्लॅट आणि 42 फ्लॅटची जर आपण संख्या पाहिली तर एकूणच जो घरकुल प्रकल्प आहे, या घरकुल प्रकल्पामध्ये 20,000 नागरिक राहतात आणि सकाळपासून आतापर्यंत कुठल्याही प्रशासनाची मदत या ठिकाणच्या रहिवाशांना मिळत नाही. माझ्यासोबत इथले जे स्थानिक प्रतिनिधी आहेत, सुलभाताई, काय सांगाल, प्रशासनाचे कुठलेही पथक या ठिकाणी आलेलं नाहीये.
2013 साली हा घरकुल प्रकल्प पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून 600 ते 650 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आला. हा गव्हर्नमेंटच्या सबसिडी घेऊन बांधलेला प्रकल्प आहे आणि आपण बघताय की 2013च्या नंतर पहिल्या वर्षापासून या समस्यांच्या विळख्यामध्ये हा प्रकल्प अडकलेला आहे. हे जे पाणी साचतंय ते आज नाहीये आणि गेले कित्येक वर्ष आणि वर्ष आम्ही याच्याकडे निदर्शनास आणून देते. आयुक्त बदलून गेले, अधिकारी बदलून गेले, पण हा प्रश्न सुटत नाहीये. वरती STP plant आहे आणि हा जो प्रोजेक्ट आहे हा उतारावरती आहे आणि पाठीमागे जे आहेत ती लोक ते पाईपलाईन घालून देत नाहीयेत, म्हणजे शेतातनं अडवलेली आहे पाईपलाईन. मग ह्या लोकांचा हा जो विषय आहे हा कोणी लक्षात घेणार आहे की नाही? कारण यांना गोरगरिबांना घरं दिलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की इथं त्यांना सुरू देण्याची गरज नाही. परंतु प्रकल्प सल्लागार जे असतात, हे जेव्हा आपण इमारती बांधतो त्यावेळेस प्रकल्प सल्लागार असतात, त्या सल्लागारांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष वेधायला पाहिजे होतं. कारण उतारावरती असल्यामुळं चारी बाजूनी आज तुम्ही बघताय 25 बिल्डिंग पाण्याखाली आहेत, लिफ्टमध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्या लिफ्ट बंद पडलेल्या आहेत. इव्हन पिण्याच्या पाण्याच्या टाकीमध्ये सुद्धा हे घाण पाणी गेलेलं आहे. लोकांना आज कुठलीही अन्न पुरवठा या ठिकाणी होत नाहीये आणि सगळीकडे फार बेहाल परिस्थिती आहे. त्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे, तिकडचे जे आहेत स्थानिक आमदार जबाबदार आहे. तुम्ही फक्त मतं मागायला येता. 10 वर्षापासून ही लोक या ठिकाणी याचनेमध्ये आहेत, आता कुणीही येत नाही. आखाड पार्ट्या संपूर्ण शहरात चालू आहेत, परंतु या लोकांकडे कुणाचं लक्ष नाही. मतं मागायला सगळेच येतील आणि या प्रकारची जी विवंचना आहे फक्त पाण्याचीच नाही, तिकडे कुठलीही शाळा नाहीये. तिकडे सांस्कृतिक जो हॉल आहे तो 21 कोटी रुपये तो सांस्कृतिक हॉल अजून लोकांना हँडओव्हर झालेला नाहीये.
आता काय
अशा प्रकारच्या सुविधा हे लोक कोण देतात? आणि हे जी म्हणजे मंडळी आहेत, वारंवार ह्यांनी आंदोलनं केली आहेत, प्रतिनिधींना सांगितलेलं आहे, पण कुणीही लक्ष देत नाही, कारण ही गोर गरीब लोक आहेत, त्यांचे कुणाला आवाज ऐकू येत नाही.
किरण, आपण जर पाहिले तर सकाळपासूनच प्रशासनाचे कुठलेही प्रतिनिधी या ठिकाणी फिरकताना दिसत नाही. नागरिक जे आहेत ते संताप व्यक्त करताना दिसत आहेत. किरण.
नक्कीच सूरज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.